ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी निलिमा आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मंडळी, विविध प्रकारच्या पिकांची लागवड ही आपल्या देशात केली जाते. यामध्ये फळ पिकांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. द्राक्ष उत्पादन हे आर्थिकदृष्ट्या फायद्याचं मानलं जातं आणि अर्थातच आंबट गोड रसाळ अशा द्राक्षांची आपल्या सगळ्यांनाच एक अवीट गोडी आहे. अशा या बहुगुणी वेलवर्गीय द्राक्ष पिकाचं महाराष्ट्र राज्यात मोठ्या प्रमाणात उत्पादन केलं जातं आणि त्यातही नाशिक जिल्हा हा अग्रेसर आहे. परंतु असं जरी असलं तरी गेल्या काही वर्षांपासून निसर्गाचा लहरीपणा, अवकाळी पाऊस, गारपीट यामुळे द्राक्ष शेतीचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय. शेतकऱ्यांना आर्थिक संकटाला सामोरं जावं लागतंय. यावर नेमकी आपण काय उपाययोजना केली पाहिजे याच संबंधित आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपला आजचा विषय आहे वादळी पाऊस आणि गारपीट यापासून द्राक्ष बागेचं नियोजन. आणि या विषयावर आज आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्यासोबत उपस्थित आहेत डॉक्टर प्रशांत निकुंभे.
नमस्कार.
नमस्कार सर. सरांची थोडक्यात ओळख करून द्यायची झाली तर राष्ट्रीय द्राक्ष संशोधन पुणे येथे ते प्रमुख फळ वैज्ञानिक सायंटिस्ट म्हणून सध्या कार्यरत आहेत आणि त्याच अनुषंगाने आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. नमस्कार सर, कार्यक्रमात आपलं खूप स्वागत.
नमस्कार.
सर, अवकाळी पाऊस ही खरं तर एक अनिश्चित घटना म्हणजे आता एक अनिश्चित घटक आपण म्हणू शकतो आणि यामुळे द्राक्ष बागेवर विपरीत परिणाम होतो, फार मोठं नुकसान होतं आणि गेल्या काही काळापासून सातत्याने गारपीट, वादळी वारा, पाऊस या घटना घडत आहेत. पण आता सध्याची द्राक्ष बागेची परिस्थिती काय आहे?
आपल्याला सर्वांना माहीत आहे की द्राक्ष हे खूप महत्त्वाचं पीक आहे. भारतात एकूण जर द्राक्षाचा एरिया बघितला तर जवळपास ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के एकट्या महाराष्ट्राने या ठिकाणी द्राक्ष लागवडीखाली आहे. तर सध्याच्या परिस्थितीचा विचार जर केला तर सध्याचं हवामान जे आहे ते द्राक्ष फळ पिकाला एवढं अनुकूल नाही आहे.
अच्छा.
खास करून आपण नाशिकचा जर भाग बघितला, निफाड एरिया, काही सांगलीचा भाग बघितला तर ह्या वर्षीसुद्धा त्या ठिकाणी अतिवृष्टी, अवेळी पाऊस आणि गारपीट याच्यामुळे नुकसान झालेलं आपल्याला पाहावंच मिळते.
हं, हं. अ, विविध प्रकारच्या द्राक्षांचं उत्पादन आपल्याकडे केलं जातं सर, विविध प्रकारच्या जातींचं. तर यावर्षी कुठल्या द्राक्षांना जास्त महत्त्व आहे?
ह्यावर्षी विचार जर केला आपण तर पांढरे जे आपण द्राक्ष म्हणतो गोलाकार, थॉम्सन सीडलेस ही आपली जुनीच व्हरायटी आहे, परंतु तिला आजही खूप चांगल्या प्रकारे मागणी आहे.
हं, हं. अच्छा.
त्यानंतर ताशे गणेश आपल्याला व्हरायटी सांगता येईल, टू ए क्लोन आहे आणि लंबुडते जे व्हरायटी आज त्या व्हरायटीकडे लोकांचा बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा बदलतो आहे.
हं, हं.
ते म्हणजेच काय की लंबुडते व्हरायटी, त्याच्यामध्ये माणिक चमन असेल, एस एस एन आहे, सुपर सोनाका आहेत, या प्रकारच्या व्हरायट्यांना आज आपल्याला त्या ठिकाणी मागणी वाढताना दिसत आहे.
अच्छा. हं, हं, हं. हं, हं.
कलर व्हरायटीचा जर विचार केला तर क्रिम्सन सीडलेस आहे, रेड ग्लोब आहे जे की बोल्ड आहे, सीडेड आहे.
हं.
त्याच्यानंतर काही नाशिकच्या भागामध्ये आपण म्हणतो की जम्बो, नानासाहेब पर्पल, तर ह्या प्रकारच्या कलर व्हरायटींना सुद्धा आज मागणी आहे आणि ह्या वर्षी या व्हरायटी खूप चांगल्या प्रकारे मार्केटमध्ये चालतील असं एक अंदाज आहे.
हं, हं, हं. अच्छा. आणि बाहेरच्या देशात कुठले द्राक्ष निर्यात केले जातात सर मग यातले?
बाहेरच्या देशामध्ये दोन्ही प्रकारचे द्राक्ष निर्यात केले जातात, परंतु जास्त करून या ठिकाणी गोलाकार जे द्राक्ष आहेत, थॉम्सन सीडलेस म्हणा किंवा टू ए क्लोन, आणि सध्या त्या ठिकाणी तुम्हाला मगाशी म्हटले तर लंबूडचे जे द्राक्ष आहेत त्यांनासुद्धा चांगल्या प्रकारे मागणी वाढताना दिसत आहे.
हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि निश्चितच जे आपण म्हणतो ब्लॅक व्हरायटी, नाना पर्पल असेल किंवा क्रिम्सन आहे, तर ह्या व्हरायटींना सुद्धा बाहेरच्या याच्यामध्ये खूप प्रचंड मागणी आहे.
हं, हं. अच्छा. अ, बऱ्याच वेळा सर बाहेरच्या देशात आपल्या इकडच्या द्राक्षांना पाहिजे तशी म्हणजे आपल्याला हवा तसा भाव मिळत नाही. तर यामु यामागचं नेमकं कारण काय आहे आणि निर्यातक्षम म्हणजे योग्य प्रतीचे द्राक्ष हे जास्त कुठल्या भागात आढळून येतात?
या ठिकाणी आपण जर एक्सपोर्टचा विचार केला तर एक्सपोर्टचे काही ठराविक क्रायटेरिया आहेत.
हं, हं.
आपण स जवळपास ऐंशी ते नव्वद टक्के जो माल आहे, आपली आता सध्याची जर परिस्थिती बघितली तर जवळपास दहा टक्के एकूण उत्पादनाचा आपण त्या ठिकाणी एक्सपोर्ट करत असतो. तर सध्या मार्केट जे आपल्याला म्हणायची तर युरोपियन मार्केट, ज्यामध्ये आपण जवळपास नव्वद टक्के आपला जो भारतीय माल आहे तर त्या ठिकाणी आपण एक्सपोर्ट करत असतो.
अच्छा. हं, हं.
परंतु त्या ठिकाणी काही ठराविक निकष त्यांनी लावलेले आहेत. निकष कोणते असतील की त्या ठिकाणी जे बायोकेमिकल कंपोजिशन असं म्हणतो की शर्करा एवढी पाहिजे, ॲसिडिटी या प्रकारची पाहिजे, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे केमिकल जे आपण म्हणतो की केमिकल रेसिड्यू जो आहे तो मिनिमम पाहिजे.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं.
ती एम आर एल लेव्हल त्यांनी त्या ठिकाणी त्या ठिकाणी लावून दिलेली आहे.
अच्छा.
त्यानुसार जर आपण केलं तर खूप बागेचं नियोजन आणि काळजीपूर्वक आपल्याला त्याचं संगोपन करावं लागते. म्हणून ह्या गोष्टींचा विचार जर केला तर काही शेतकऱ्यांना शक्य होत नाही, तर काही शे शेतकऱ्यांना शक्य होतं. तर हा एक त्या ठिकाणी अडथळा आहे.
आणि दुसरं महत्त्वाचं म्हटलं तर आता सध्याच्या घडीला आपले जे शेजारील देश आहेत, श्रीलंका असेल, बांगलादेश आहे, तर ह्या देशांमध्ये सुद्धा प्रचंड असं कलर व्हरायटी किंवा पांढऱ्या व्हरायटी आपल्याला एक्सपोर्ट त्या ठिकाणी होत आहे.
हं, हं. म्हणजे आपल्याकडचे द्राक्ष आपण निर्यात करतो. अ, आपल्याकडे कुठल्या भागात चांगल्या प्रतीचे द्राक्ष जास्त आढळून येतात सर, म्हणजे आता सध्या स्थितीत?
हो, नक्कीच. महाराष्ट्र म्हटला तर नाशिक, नाशिक खालोखाल त्या ठिकाणी आपल्याला सांगली आणि सोलापूर आणि पुणे हे जे भाग आहे या ठिकाणी उत्कृष्ट आणि चांगल्या प्रकारचे असे द्राक्ष त्या ठिकाणी निर्मिती होत आहे, उत्पादन होत आहे.
हं. अच्छा. हं, हं. सर, आता अवकाळी पाऊस, गारपीट झाला तर द्राक्ष बागेची नेमकी परिस्थिती काय आहे सध्याची?
सध्याचा जर आपण विचार केला तर मागील महिन्यात डिसेंबरमध्ये पहिल्या आठवड्यात जो पाऊस झाला तो अवेळी पाऊस आहे, वादळी पाऊस आहे.
हं, हं. हं, हं.
नाशिक जिल्ह्यामध्ये निफाड जो एरिया आहे त्या ठिकाणी प्रचंड असं नुकसान झालेलं आहे. सांगली ज जिल्ह्याचा आपण विचार केला तर त्या ठिकाणी सुद्धा द्राक्षामध्ये असं प्रचंड नुकसान होताना दिसतंय. दोन प्रकारच्या बागा आहेत, जुन्या बागा असतील आणि नवीन बागा आहे, तर अशा दोन्ही बागांमध्ये त्या ठिकाणी नुकसान होताना ह्या वर्षी आपल्याला दिसलं आहे.
हं, हं. नुकसान तर होतंच सर गारपीट, वादळी वाऱ्या पावसामुळे. पण अ, एकंदरीत म्हणजे त्या ठिकाणची सद्यस्थिती काय असते किंवा आपण जर विचार केला तर शेतकऱ्यांसमोर असे कुठले प्रश्न उपस्थित होतात आणि जुन्या बागाच नाही, बऱ्याच वेळा नव्याने कलम केलेल्या बागा असतात, त्यांच्याबद्दल काय माहिती द्याल तुम्ही?
आपण विचार जर केला नवीन बाग तर साधारणतः सहा महिने किंवा एक वर्ष दीड वर्ष या दरम्यान ज्या बागा लावण्यात आल्या आहे त्याचे जे खोड आहे ते कोवळं आहे.
हं, हं. हं, हं.
तर अतिवृष्टी झाली किंवा खास करून जर गारा ह्या मोठ्या साईजच्या किंवा आकाराच्या जर पडल्या तर त्या ठिकाणी जो त्याचा खोड आहे ते तुटून पडते.
हं. हं. अच्छा.
तर ते तुटलं म्हणजेच काय की ती जी वेल आहे त्याची वाढ ही खुंटते, वाढ ही कमी होते.
हं, हं.
मग आपल्याला त्याच्याकडे सुद्धा नियोजनाचा वापर नियोजन आपल्याला त्या ठिकाणी करावं लागेल.
लक्ष द्यावं लागतं. हं, हं.
जुन्या ज्या बागा आहेत आपल्याला विचार करता येईल की काही बागा ह्या फ्लोरा अवस्थेमध्ये अजून पण आहेत ज्या लेट छाटणी केलेल्या आहेत ऑक्टोबर किंवा नोव्हेंबरपर्यंत, आणि ज्या अर्ली छाटणी केलेल्या होत्या म्हणजेच काय की तुम्हाला म्हणता येईल की सप्टेंबर अर्ली, तर त्या आता आठ ते दहा एम एम किंवा काही म्हणतो वरायझन पाणी उतरण्याच्या स्टेजमध्ये आहे.
हं, हं, हं. हं, हं. सप्टेंबर, बरोबर. हं, हं.
आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा पाऊस पडला तर त्या ठिकाणी क्रॅकिंग म्हणा, त्या ठिकाणी पूर्ण कॅनोपी जी आहे, जे काड्या आहेत, जे पानं आहेत ते फाटलेले आहेत, बेरी ह्या चांगल्या राहिलेल्या नाहीत, काही ठिकाणी जे रोग आहेत डावणी असेल, पावडरी, ह्या प्रकारचे रोग आपल्याला त्या ठिकाणी पाहावयास मिळत आहे.
हं, हं. अच्छा. हं. अ, तुम्ही आता रोगाबद्दल बोलले सर, तर निश्चितच पावसामुळे किंवा गारपिटीमुळे या द्राक्ष वेलींवर रोगांचा प्रादुर्भाव होतो. तर म- महत्त्व काय आहे, म्हणजे प्रमुख अवस्थेत जेव्हा हे रोग वेलींवर येतो त्यावेळेस त्याचा काय परिणाम होतो?
निश्चितच रोग हे खूप महत्त्वाचं द्राक्षामध्ये मानव मानलं जातं आहे.
त्या ठिकाणी आपल्याला म्हणता येईल की दहा टक्केच नाही तर शंभर टक्केसुद्धा त्या ठिकाणी लॉस, नुकसान होण्याचं एक रोग जे आहे ते कारण असू शकते.
हं, हं, हं. लॉस होतो, बरोबर. हं.
आपण ज्या वेळेला छाटणी घेत असतो, एप्रिल छाटणी असेल किंवा मग आता फ्रूट छाटणी आपण म्हणतो, फळ छाटणी ऑक्टोबरमध्ये, ज्या वेळेला त्या ठिकाणी डोळे निघत असतात आणि त्या डोळे निघण्याच्या अवस्थेमध्ये जर पाऊस पडला, अतिवृष्टी झाली किंवा गारपीट झाली तर त्या ठिकाणी केवडा रोग जो आहे तो डेव्हलप व्हायला सुरुवात होतो.
हं, हं. हं, हं. अच्छा.
करपा, करपा हा दोन प्रकारचा आहे, एक बुरशीजन्य आहे, एक जीवाणूजन्य आहे.
हं, हं. हं, हं, हं.
तो जर त्या ठिकाणी वाढू लागला तर जो फुलोरा अवस्था आहे ती फुलोरा अवस्था पुढे जाणारच नाही, त्या ठिकाणी खराब होतात घडं फुलं किंवा फ्रूट सेटिंगला प्रॉब्लेम येतो, घडकूज म्हणतो आपण त्याला, फुलोराकूज होतो.
हं, हं. अच्छा. हं, हं, हं.
तर यामुळे आपण म्हणतो की पाहिजे तसं उत्पादन येणार नाही. म्हणून सुरुवातीलाच आपण जर हवामानाचा अंदाज जर घेतला आणि त्या प्रकारे चांगल्या प्रकारे आपण जर नियोजन केलं तर निश्चितच आपण रोगापासून बागेचा बचाव करू शकतो.
हं, हं. हं. करू शकतो. आणि सर, गारपीट, वादळी वारा, पाऊस यामुळे द्राक्ष बागेचं जे नुकसान होतं, तर त्यासाठी तुम्ही पूर्वनियोजन म्हणून काय उपाय सांगाल? म्हणजे आधीच तो अंदाज घेऊन आपण काय काळजी घ्यायला हवी?
बघा, आता सध्या हवामान विभाग जो आहे मला वाटतं की एक आठवडा तर पंधरा दिवस अगोदर प्रेडिक्शन देत असते.
हं, हं. हो, आपल्याला सांग.
त्या फोरकास्टिंगमध्ये आपण जर विचार केला की आज न उद्या जर पाऊस येत असेल तर त्याचा अगोदर नियोजन म्हणून आपल्याला विचार करता येईल की समजा तुमची बाग ही फुलोरा अवस्थेमध्ये आहे किंवा चार ते पाच एम एममध्ये आहे, म्हणजेच काय बेरी साईज, तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला पाण्याचं नियोजन करावं लागेल.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं. बरोबर.
जी वेल आहे द्राक्षाची त्या ठिकाणी टर्जर प्रेशर महत्त्वाचा असतो आणि तो टर्जर प्रेशर पूर्ण वेलीमध्ये मेंटेन करणं गरजेचं आहे.
हं, हं.
आपण पाऊस अतिवृष्टी होण्याच्या अगोदर जर एक दिवस किंवा दोन दिवस अगोदर चांगलं असं पाणी दिलं, भरघोस असं जर पाणी दिलं बागेला, तर ती जी वेल आहे पाणी शोषून घेईल आणि तिचा टर्जर प्रेशर मेंटेन करेल.
हं. हं.
आणि त्यानंतर जर अतिवृष्टी झाली तर अतिरिक्त पाणी ही झाड आपली वेल जी आहे ती शोषण करणार नाही आणि त्यामुळे तुमचे जे मणी आहेत खराब होणार नाही.
हं, हं, हं. शोषण करणार नाही. हं, हं, हं.
म्हणजेच काय की क्रॅकिंग जी आहे ती कमी होईल किंवा होणार नाही.
ती कमी होऊ शकते, बरोबर.
तर हा एक पहिला आपल्याला एक नियोजन करावं लागेल. दुसरं असं नियोजन म्हणता येईल की त्या ठिकाणी आपल्याला क्रॉप कव्हरचा वापर करता येईल.
हं, हं, हं.
क्रॉप कव्हर काय आहे की एक प्लास्टिक आच्छादन आहे, दुसरं तुमचं आहे अँटी हेलनेट.
हं, हं, हं. अच्छा.
प्लास्टिक आच्छादनाचा वापर एन आर सी ग्रेपमध्ये करण्यात आला, तीन वर्ष अभ्यास करण्यात आला आणि त्या ठिकाणी आम्हाला निदर्शनात आलं की त्या ठिकाणी गुणवत्ताच नव्हे तर अवेळी पाऊस आणि गारपीट कमी स्वरूपाची याच्यापासून बचाव करता येतो.
अ, काय आहे सर हे प्लास्टिक आच्छादन प्रक्रिया काय आहे आणि आपण त्याचा वापर केव्हा करू शकतो मग?
प्लास्टिक आच्छादन म्हणता येईल की आपल्या ज्या ओपन बागा आहेत त्या बागेला आपण थोडक्यात त्याला प्लास्टिक कव्हरने आपण त्याला कव्हरिंग करणे, त्याला झाकणं असं म्हणता येईल.
हं, हं. कव्हर करतो, बरोबर. हं, हं, हं.
जी कॅनोपी असते समजा द्राक्षाचा आता आपण बघितलं की अंतर वेल टू वेल किंवा लाईन टू लाईन चार बाय पाच नऊ फीट किंवा पाच बाय नऊ फीट असं त्या ठिकाणी असते.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे दोन वेलींमधले जे अंतर आहे त्याच्यामध्ये ते प्लास्टिकचं आच्छादन करणे आणि ती जी वेल आहे कमीत कमी त्याच्या दोन ते दीड फीट आपण जर वरती ते आच्छादन नेलं आणि दोन ओळींमध्ये जे आच्छादन आहे त्याच्यामध्ये आपण कमीत कमी एक ते दीड फीट जर गॅप ठेवला, अंतर ठेवलं तर नक्कीच ते फायदेशीर होत असते.
हं, हं, हं. थोडक्यात द्राक्ष वेलींना आपण प्रोटेक्शन करतो त्या ठिकाणी.
येस,
तर ज्या ठिकाणी गारपीट होते किंवा सततचा पाऊस पडतोय अशा ठिकाणी पण आपण हे करू शकतो का मग?
नक्कीच. पण या ठिकाणी दोन गोष्टी नमूद कराव्याशा मला वाटतील की एक म्हणजे प्लास्टिक आच्छादन आणि दुसरं आहे तुमचे अँटी हेलनेट.
हं, हं. हं, हं.
प्लास्टिक आच्छादनाच्या बाबतीत विचार जर केला तर आपण काही वर्षांचा आढावा घेतला, मागोवा जर घेतला तर त्या प्रत्येक विभागात जो नाशिक असेल किंवा सांगली असेल की कोणत्या अवस्थेत बाग ही कोणत्या अवस्थेत त्या ठिकाणी असताना गारपीट होत असते किंवा पाऊस पडत असतो.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
समजा वादळी पाऊस असेल, अतिवृष्टी असेल तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला प्लास्टिक आच्छादनाचा वापर करणे कधीही फायदेशीर राहील.
अच्छा. फायदेशीर आहे.
परंतु आता सध्याची परिस्थिती अशी आहे की बऱ्याच ठिकाणी गारपीटसुद्धा होत आहे आणि गारपीट म्हणजे काय की गारीची जी साईज आहे, जो आकार आहे खूप मोठा आहे आणि ती हेवी पण आहे, वजन पण आहे आणि ती गोलाकार येत नाही तर ती अशी धारेदार येत असते.
हं, हं, हं. हो, बऱ्याच वेळा. हं, हं. हं, हं, हं.
तर त्यामुळे काय आहे की प्लास्टिकसुद्धा तुमचं फाटू शकतं.
अच्छा.
तर या अशा परिस्थितीमध्ये अँटी हेलनेटचा वापर करणं गरजेचं आहे.
हं, हं. अच्छा.
अँटी हेलनेट म्हणजे काय, ती एच डी पीची असेल, हाय डेन्सिटी पॉलिथिलीनची असेल आणि त्या ठिकाणी ॲल्युमिनियम बेस जर असेल तिला दहा म्हणता येईल की आपल्याला एक अल्ट्रा व्हायोलेट रे रेज स्टॅबिलिटी दहाची जर ती असेल आणि जो तिचा आकार असतो त्याच्या आकारामध्ये जो आपण म्हणतो की त्याची मेश साईज किती किती असायला पाहिजे, दोन स्क्वेअर सेंटीमीटर, दोन स्क्वेअर वर्ग जर असेल कमीत कमी तर अशा प्रकारचा आपल्याला अँटी हेल वापरता येईल आणि त्याची ड्युरिया ड्युरेबिलिटी कमीत कमी दोन ते पाच वर्ष जर राहिली तर ती नक्कीच फायदेशीर असेल.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा. हं, हं, हं. सर, आता आपण मगाशी म्हटलात की पावसामुळे द्राक्ष वेलींवर रोगांचा प्रादुर्भाव होतो, तर अशा रोगांपासून आपण नियोजन करण्यासाठी किंवा रोग नियंत्रित करण्यासाठी प्लास्टिक आच्छादनचा वापर करू शकतो का?
जी, आपला पहिला हेतू असतो की प्लास्टिक आच्छादन, क्रॉप कव्हर किंवा हेलनेट हे जे आहे की आपल्याला पावसापासून बचाव करायचा आहे, आपल्याला गारपीटपासून बचाव करायचा बागेचा.
हं, हं. हं, हं.
पण या दरम्यान जे रोग असतो कधी कधी प्लास्टिक आच्छादनामध्ये कमी जास्त वाढू शकतो किंवा ॲज कम्पेअर टू तुमच्या ओपन कंडिशनमध्ये किंवा ओपन कंडिशनमध्ये जास्त होऊ शकतो.
हं. अच्छा. हां, हां. हं, हं.
राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे या ठिकाणी तीन वर्षे जो अभ्यास करण्यात आला आणि त्या अभ्यासाअंती आम्हाला निदर्शनात आलं की सुरुवातीला जो केवडा रोग असतो तो खूप कमी प्रमाणात आढळला कम्पेअर टू ओपन कंडिशनमध्ये.
हं. हं, अच्छा. हं, हं.
थोड्याफार प्रमाणात करपा तुमचा केवडा होता आणि करपा होता, पावडरी मिल्ड्यू थोडा जास्त दिसला, परंतु योग्य आपण जर नियोजन केलं तर त्या ठिकाणी त्यालासुद्धा कंट्रोल करता येईल.
हं.
आणि नियोजनासाठी मला म्हणता येईल की फक्त केमिकलचाच वापर करणं गरजेचं नाही आहे, तर बायोपेस्टिसाईड, बायोलॉजिकल एजंट्स आपण म्हणतो त्याला जैविक रसायन, ट्रायकोडर्मा असेल तुमचा, बॅसिलस असेल, अँपिलोमायसिस असतील, या गोष्टींचा जर आपण वापर केला तर निश्चित आपल्याला त्या ठिकाणी रोगावर नियंत्रण मिळवता येईल, गुणवत्ता ही जी द्राक्ष आहे त्याची सुधारता येईल आणि खर्चसुद्धा करता येईल.
अच्छा. हां, हां. अच्छा, अच्छा. हं, हं. हं, हं. हं, हं. थोडक्यात आपण सेंद्रिय पद्धतीने शेतीचा विचार केला पाहिजे या ठिकाणी.
पूर्णतः सेंद्रिय नाही, परंतु आपल्याला दोन्ही केमिकल प्लस सेंद्रिय या दोन्हींचा जोड आपण जर केला तर निश्चित आपली इनपुट कॉस्ट जी आहे ते कमी होईल.
हां, हां. अच्छा, म्हणजे बरोबर. हं, हं.
आणि रेसिड्यू म्हणतो आपण की आज त्याच्यामध्ये खूप म्हणतात की रेसिड्यू फ्री आपण खायला पाहिजे, केमिकल रेसिड्यू फ्री, तर नक्कीच ती सुद्धा आपल्याला एक गोष्ट फायदा होऊ शकतो.
हं, हं. हं, हं, हं. बरोबर. एक फायदा होऊ शकतो आपल्याला. आता निफाड आणि नाशिक जिल्ह्यात तुम्ही म्हटले, की आता सध्या खूप पाऊस झाला, गारपीट झाली आणि याचप्रमाणे असे अनेक जिल्हे आहेत जिथे ज्या ठिकाणी द्राक्षांचं उत्पादन केलं जातं. तर आता सध्याची परिस्थिती काय आहे सर या वर्षाची तिथे?
सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर बऱ्याच ठिकाणी नाशिकमध्ये आणि सांगलीमध्ये जे गारपीट झाली किंवा अतिवृष्टी झाली तर आम्ही भेटी दिल्या.
हं, हं.
राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्राची शास्त्रज्ञाची त्या ठिकाणी टीम गेली आणि त्या शेतकऱ्यांच्या बागेवरती जाऊन आम्ही त्या ठिकाणी भेट दिली.
हं, हं, हं. हं.
तर जे आम्ही बघितलं डोळ्यासमोर की त्या ठिकाणी जुन्या बागा ज्या आहेत त्या पूर्णतः खराब झालेल्या आहेत, एक सुद्धा पान शिल्लक राहिलं नाही, एवढी सुद्धा परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झालेली आहे.
हं, हं, हं. हं, हं. अच्छा.
ज्या तुमच्या केन्स होत्या काड्या त्या तुटलेल्या आहेत.
हं, हं, हं.
इवन दो तुमचे जे ओलांडे आहेत ज्याच्यावरती केन येतात आणि केन्यावरती जे तुमचे घड लागतात, ओलांडे जर डॅमेज झाले असतील, इंड इन इंटरनल इंजुरी झाली असेल तर त्या ठिकाणी जे आपण म्हणतो शरीरशास्त्रीय हालचाली, फिजिओलॉजिकल जी प्रोसेस असते ती डि डिस्टर्ब होते आणि ती डिस्टर्ब झाली म्हणजे आताचा सीझन तर गेलाच, परंतु येणाऱ्या सीझनमध्ये सुद्धा ती बाग किती तग धरेल, किती चांगल्या प्रकारे त्याच्यामध्ये स्प्राउटिंग फ्रुटिंग होईल या ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी सांगता येत नाही.
हं, हं. हं. अच्छा, अच्छा. हां, हां. बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
म्हणून अशा बा बागेचे सुद्धा नियोजन करणे खूप खूप गरजेचं आहे.
बरोबर. गरजेचं आहे. हे जुन्या द्राक्ष बागांबद्दल सांगितलं, पण आता ज्यांनी नव्याने कलम लावले, नवीन द्राक्ष बागा आहेत, त्यांच्या त्यांची कशी स्थिती आहे सर मग?
अशा सुद्धा बागांमध्ये तीच परिस्थिती दिसली.
हं, हं.
अक्षरशः ज्या खोड होतं, ज्या ठिकाणी जॉईंट होते ते सुद्धा त्या ठिकाणी तुटून पडलेले आहे.
हं, हं. अच्छा.
आम्ही एका ठिकाणी बघितलं की जे प्लास्टिक पी व्ही सीचे पाईप आहेत ते सुद्धा गारीमुळे तुटून, म्हणजे त्यांना सुद्धा छिद्र पडलेत.
हं. हं.
तिथं वेल आहे तर वेल्या वेलीला सुद्धा इंटरनल इंजुरी इतकी झाली की त्यामुळे तिच्यावर जो फिजिओलॉजिकल जी तिची प्रोसेस होती ती थांबलेली आपल्याला दिसण्यात येते.
हं, हं, हं. हं, हं.
आमची माती आमची
सर, तुम्ही मगाशी क्रॉप कव्हरबद्दल बोलले, तर क्रॉप कव्हरचं स्पेसिफिकेशन काय आहे आणि हे सगळं करण्यासाठी शेतकऱ्यांना साधारणतः किती खर्च येतो?
द्राक्षामध्ये ऑलरेडी इनपुट कॉस्ट जास्त आहे आणि जेवढा क्रॉप कव्हर आपण जर वापरू तर इनपुट कॉस्ट वाढलेली दिसेल.
हं, हं. हं, हं, हं.
प्लास्टिक आच्छादन जर साधारणतः विचार केला तर एका एकरासाठी पाच हजार पाचशे मीटर इतकं लागते.
अच्छा. हं, हं.
त्याची ही रुंदी कमीत कमी एक ते सव्वा मीटर असायला हवी. त्याचा खर्च तुमचा जातो पाच ते सहा लाख रुपये.
हं, हं.
आणि हेलनेटचा आपण जर वापर केला, चांगली गुणवत्तेची जर हेलनेट असेल तर तिचा खर्च जातो तुमचा तीन ते चार लाख रुपये.
हं, हं. अच्छा.
तर एकूण एकरी हा खर्च आप आपल्याला त्या ठिकाणी या क्रॉप कव्हरमध्ये बघावयास मिळतो. स्पेसिफिकेशनचा विचार जर केला तर एक म्हणजे ड्युरेबिलिटी, त्याचं लाईफ जे आहे प्लास्टिक कव्हरचं तीन ते पाच वर्ष कमीत कमी असणं गरजेचं आहे.
हं, हं. हं, हं.
अँटी ड्रिप अस प्रॉपर्टी जी असते ती प्लास्टिक कव्हरची असणं गरजेचं आहे. आणि कमीत कमी एकशे चाळीस ते दीडशे जी एस एम ह्या क्वालिटीचं ते असणं गरजेचं आहे.
अच्छा, अच्छा. हं, हं.
लाईट ट्रान्समिशन हा कमीत कमी ऐंशी ते नव्वद टक्के व्हायला पाहिजे. लाईट डिफ्युजन म्हणजे लाईट हा ट्रान्समिट झाल्यानंतर त्या ठिकाणी बागेतल्या बागेत किंवा वेलीमध्ये कमीत कमी साठ ते पासष्ट टक्के डिफ्युजन होणं गरजेचं आहे.
हं, हं.
ह्या जर क्वालिटी त्या ठिकाणी प्लास्टिक कव्हरमध्ये असतील तर ते आपल्याला कधीही वापरणं योग्यच आहे.
सर, तुम्ही राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे येथे सध्या कार्यरत आहात, तर या संस्थेमार्फत आपल्या शेतकरी बांधवांसाठी गारपीट, पाऊस यापासून नियोजन करण्यासाठी काही कार्यक्रम राबवण्यात आले आहेत का, किंवा भविष्यात काही आहेत का योजना?
भारतीय कृषी अनुसंधान परिषदेचे जे संस्था आहे राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र पुणे, एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सतत द्राक्ष बागायतदारांसाठी काम करण्यात आलेले आहे.
हं, हं. हं, हं.
संशोधनच नव्हे तर त्या ठिकाणी प्रसार कसा होईल टेक्नॉलॉजीचा ते सुद्धा करण्यात आलं आहे.
अच्छा.
मला सांगावंसं असं वाटेल की ज्या ठिकाणी जेव्हा आपला एक्सपोर्ट द्राक्षाचा एक टक्कासुद्धा नव्हता, जेव्हा राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र या ठिकाणी रेसिड्यू चे जे लॅब आली आणि त्यानंतर जे कार्य केलं तर आज आपला जो एक्सपोर्ट आहे दहा टक्क्यांपर्यंत पोहोचला.
हं. हं, हं. अच्छा.
तर म्हणजे म्हणता येईल की जे रेसिड्यूचं एक शेड्यूल असतं, अनेक्झियर नऊ, अनेक्झियर पाच, हे त्या ठिकाणी वेळोवेळी अपडेट करत असते राष्ट्रीय द्राक्ष संशोधन केंद्र.
हं, हं. हं.
हवामानाचा अंदाज काय असेल, द्राक्षामध्ये येत्या एका पुढच्या आठवड्यामध्ये ॲडव्हान्समध्ये काय आपण काळजी घ्यायला पाहिजे, कोणत्या प्रकारचे स्प्रे करायला पाहिजेत, कोणत्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रॅक्टिसेस करायला पाहिजेत छाटणीपासून तर काढणीपर्यंत, याचं जे शेड्यूल आहे ते ॲडव्हान्समध्ये द्राक्ष संशोधन केंद्र शेतकऱ्यांना देत असते.
हं, हं, हं. अच्छा.
या व्यतिरिक्त संशोधनाचा भाग म्हटला तर त्या ठिकाणी रूस्टॉक्सपासून नवीन व्हरायटीपासून त्या ठिकाणी नवीन पोस्ट हार्वेस्ट टेक्नॉलॉजी, आताच एक नवीन आमचा प्रो एक नवीन तकनीक किंवा आपण म्हणता येईल की नवीन टेक्नॉलॉजी की ज्यावेळेला मणी ह्या ग्रीन असतात त्यावेळेला अतिपाऊस झाला किंवा आपण मण्यांची छाटणी करत असतो, विरळणी करत असतो, त्यावेळेला त्या मण्यांचा वापर करून आपल्याला एक वर्ज्यूस नावाचं एक प्रोडक्ट बनवता येईल आणि ते खूप न्यूस न्यूट्रिशन न्यूट्रिशियस असेल.
हं, हं. हं, हं. हं, हं. अच्छा, अच्छा. हं, हं, हं.
त्याचबरोबर रोगाचं नियोजनसाठी द्राक्ष संशोधन केंद्राने दोन प्रॉडक्ट काढले ट्रायकोडर्माचे, ते सुद्धा त्या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी अवेलेबल करून देण्यात आले आहेत.
हं, हं, अच्छा. हं, हं.
प्रोपॅगेशनच्या प्रॅक्टिसेस असतील, रेसिड्यू मॅनेजमेंटच्या प्रॅक्टिसेस असतील, या सर्व प्रकारचं एकूण जे नवीन तंत्रज्ञान आहे, पाण्याचं नियोजन असेल, खताचा वापर, हे वेळोवेळी द्राक्ष संशोधन केंद्र शेतकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असते.
हं, हं. थोडक्यात ही उपाययोजना आता
हेच नव्हे तर ज्या वेळेला अतिवृष्टी पाऊस असेल आणि शेतकऱ्यांना लगेच संपर्क करता येत नसेल किंवा कोरोना काळात सुद्धा शास्त्रज्ञांनी वेगवेगळे असे व्हिडिओज बनवले आणि ते फेसबुकवरती, यूट्यूबवरती, इन्स्टावरती आजही ते ठिक त्या ठिकाणी अपडेट करत असतो.
हं, हं. अच्छा. हं, हं. हं, हं.
ते सर्व द्राक्ष बागायतदारांनी जर बघितले तर नवीनच त्यांना एक चांगली इन्फॉर्मेशन मिळेल आणि ती त्यांना फायदेशीर ठरेल.
अच्छा. म्हणजे थोडक्यात उपाययोजना काय करायला पाहिजे, आपण पूर्वनियोजन काय करायला पाहिजे याची माहिती त्यांना दिली जाते त्या ठिकाणी.
मिळत असते.
सर, कार्यक्रमाच्या समारोपाकडे आपण वळतोय, तर जाता जाता शेतकरी बांधवांना काय सल्ला द्याल?
सध्याची परिस्थिती ही अनुकूल नाही काही भागासाठी, पण काही भागांमध्ये द्राक्षाच्या ज्या बागा आहेत आजही उत्कृष्ट आहेत, तर त्यांना यावर्षी चांगलं उत्पादन मिळेल अशी मी इच्छा बाळगतो आणि त्यांना या वर्षाचं पीक भरघोस मिळो ही सदिच्छा व्यक्त करतो.
मंडळी, पूर्वीपासून नैसर्गिक बदल हे होत आलेले आहेत, पण आता हे आपल्यापुढे एक मोठं संकट म्हणून सध्या आहे. पण आपण जर आपल्या शेतकरी बांधवांनी योग्य त्या उपाययोजना केल्या तर निश्चितच त्यांचं आर्थिक नुकसान टळू शकतं आणि द्राक्ष बागेतून अपेक्षित नफासुद्धा त्यांना मिळू शकतो. धन्यवाद सर, आपण आपल्या आजच्या कार्यक्रमात सहभागी झालात आणि आपल्या शेतकरी बंधू भगिनींना अगदी मोलाचं मार्गदर्शन केलं, याबद्दल मी दूरदर्शनच्या वतीने आपले आभार व्यक्त करते.
धन्यवाद.